जिल्हा वाचनालयाने समाजामध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचं काम केलं, आमदार संग्राम जगताप यांचं सावेडी येथे प्रतिपादन. प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक RG Kulkarni सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार गुरुवारी 20 जून रोजी सायंकाळी 8 वाजता हा सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, सावेडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी, राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत येलुलकर, प्रसन्न प्रभा मोडक, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिल्पा रासाळ, अभिजित कुलकर्णी, महेश देशमुख, अंजली देशमुख, राहुल तांबोळी, मिलिंद कुलकर्णी, आरती पटवर्धन, सचिन जगताप आदी उपस्थित होते.
आज नगर जिल्हा वाचनालय यांच्या पुढाकारातनं संस्थेचे सन्माननीय मोडक सर असतील, ज्योती कुलकर्णी मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर हे चारही बाजूनी व्यापलेलं शहर झालेलं आहे. एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूनी वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगा उद्यानच्या अगदी हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्यदिव्य दिमाखदार वास्तू ही खरं तर आज आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते. त्याच्यामध्ये खरं तर या सगळ्या प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये फार मोठं योगदान मोडक सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील, यांचं एक मोठं योगदान, त्यांची सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठी जागा खरं तर त्यांनी आज निवडली आणि एक भव्यदिव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले आणि एक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे. निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचक वर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढे आली पाहिजे तर ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली. मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल. त्यातनं अनेक लेखक, अनेक कवी हे घडतील. आज या वास्तूमध्ये खरं तर निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव गोडबोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून नावारूपाला आहेत, त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आज जिल्हा वाचनालयाच्या करता करता अनेक लोक जोडली गेलेली आहेत, तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणेनं या मोडक सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील यांनी पुढाकार घेतला, त्यांच्या सर्व या वाचनालयाची टीमने पुढाकार घेतला आणि एक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली. मनस्वी आनंद झाला. नगरच्या वैभवात देखील भर या वास्तूमुळे पडलेले आहे. त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आमच्या पिढीकरता त्यांनी एक चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतःकरणापासून आभार.
वाचनालयाच्या सावेडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते, अच्युत गोडबोले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे. ज्योतिताई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे. संग्रामभैया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर, तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ, तुम्ही काहीही काळजी करू नका. आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली. अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला तिळमात्र शंका नाही. आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत, अजिंक्य बोरकर साहेबांचंही आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं, जयंत येलुरकर साहेब आहेत आमचे, सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे. या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा, नवनवीन सभासदत्व घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.